पावसाळ्यात नाले तुंबून आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी ठाणे महापालिकेकडून यंदा देखील नालेसफाईची कामं करण्याची तयारी सुरू झाली असून यासाठी पालिकेने प्रभाग समिती निहाय नालेसफाईच्या कामांच्या निविदा काढून 25 मार्चपर्यंत कामाचे कार्यादेश देण्याचं नियोजन केलं आहे. या कामासाठी पालिका 10 कोटी 29 लक्ष रुपये खर्च करणार आहे. याशिवाय पावसाच्या पाण्याच्या मार्गातील अडथळे दूर करून उड्डाणपुलाखालील गटारांबरोबरच निमुळत्या नाल्यांची रुंदी वाढवण्यासाठी तिथले अडथळे आणि भराव काढून टाकणे अशी कामं देखील करण्यात येणार असल्याची माहिती पालिकाच्या वतीने देण्यात आली आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.